हे जे उत्तर आलेले हे खूप डामाडोल उत्तर आहे अध्यक्ष सभागृहाला आपल्याला विनंती आहे माझ्या हातामध्ये एक चीज अॅनोलॉग आहे आणि एक नॅचरल पनीर आहे मी अध्यक्षांची परवानगी घेऊन हात आणलेला आहे माझी विनंती आहे की आपण मामांना पाठवा मी आपल्यापर्यंत पोच करतो मामा कृपया हे अध्यक्षांकडे आणि मंत्री महोदयांकडे आपण द्या अध्यक्ष महोदय आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामध्ये आर्टिफिशियल पनीर हे मोठ्या प्रमाणावरती त्याची विक्री चालू आहे आणि हे आर्टिफिशियल पनीर कायद्याचा गैर उपयोग करून चालू आहे केंद्र सरकारचा चीज अनोलॉग बनवण्याविषयी एक कायदा आहे आणि हे चीज अनॉलॉग बनवण्यासाठी फक्त दुधाची पावडर आणि व्हेजिटेबल फॅट्स टाकून आणि इमल्सिफायर्स टाकून हे पनीर बनवलं जातं माझी सभागृहाला सगळ्यांना एक विनंती आहे की आपण जनजागृती करणं गरजेचं आहे जवळजवळ आपण जे रोज पनीर खातो त्यातलं सत्तर टक्क्यापर्यंतचं पनीर हे आर्टिफिशियल पनीर आहे ते दुधापासनं बनलेलं नाही मला जे उत्तर प्राप्त झालेलं आहे या उत्तरामध्ये मला सांगण्यात आलेलं आहे की नियम दोन हजार दोन अकरा मधील प्रकरण दोन पॉइंट एक दूध उत्पादन उत्पादने व अॅनोलॉग्स मधील नियम दोन पॉइंट एक पॉइंट एक पाच ब नुसार खालील नमुन्या तरतुदीनुसार उल्लेख करणे आवश्यक आहे आणि याच्यामध्ये अध्यक्ष महोदय असं सांगितलं इन रिस्पेक्ट ऑफ इच कॉन्स्टिट्यूट नॉट डिराइव फ्रॉम मिल्क दॅट टेक्स प्लेस ऑफ मिल्क कन्सिस्ट ऑफ प्रोडक्ट कंटेंट आणि डॅश डॅश असं त्या उत्पादकावरती टाकायचंय पण दुर्दैवाने अध्यक्ष महोदय हे जे अॅनॉलॉग चीज किंवा आर्टिफिशियल विकलं पनीर जे विकलं जातं हे सुट्ट विकलं जातं त्यामुळे याच्यावरती जे ग्राहक घेतात हे कशा पद्धतीने ठरवणार आहेत अध्यक्ष महोदय आणि यात मंत्र्यांनी उत्तर देत असताना आणखीन एक गोष्ट अशी नमूद केलेली आहे के की अॅनोलॉग पनीर किंवा चीज हे आम्ही अॅनोलॉग पनीर किंवा आर्टिफिशियल पनीर हे फेक पनीर या नावाचं विक्री केली जात असल्याबाबत अन्न व औषध प्रशासनाकडे निदर्शनास आलेले नाहीये दुर्दैव असं येणारच नाही का अध्यक्ष मोदय कारण हे पनीर खरं पनीर म्हणून विकलं जातं याला कोणीही म्हणत नाही की आमचं आर्टिफिशियल पनीर आहे हे अॅनलॉग चीज पनीरच्या नावाखाली विकलं जातं आणि याच्यामध्ये असं सांगितण्यात आलेलं की आम्ही नमुने तपासतो म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत साधारण दोनशे एकसष्ट नमुने हे विश्लेषणासाठी अध्यक्ष मोदय घेतले गेले होते त्यापैकी एकशे पंधरा नमुन्यांचा अहवाल प्राप्त आहेत तसेच साधारण एकोणीस नमुने हे विश्लेषणा विश्लेषणासाठी घेतले असताना ते अॅनोलॉग चीजचे सापडलेले आहेत अध्यक्ष महोदय दुर्दैव असा आहे की सहा सहा महिने एक एक वर्ष हे अहवाल येत नाही माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की तुमच्याकडे नेमक्या लॅब्स किती आहेत आणि या लॅब ज्या आहेत याच्यामध्ये फूड टेस्टिंगसाठी अशी स्पेसिफिक कोणती लॅब आहे का आज आपण आपल्या लहान मुलांना तो जे पोटामध्ये आपण अन्न म्हणून घालतोय अध्यक्ष मोदय हे खऱ्या अर्थाने अन्न नसून विष आहे आपण त्यांना तेलाचे गोळे खायला घालतोय अध्यक्ष मोदी पनीरच्या नावाखाली ही बाब खूप गांभीर्याची आहे मी उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की के मला थोडस प्रायोरिटी आहे कारण हा विषय खूप गंभीर आहे आणि हा जनतेच्या हिताचा आहे याच्याकडे अध्यक्ष मोदय लक्ष देणं गरजेचं आहे ज्यावेळेस कारवा होतात माझा प्रश्न या सभागृहामध्ये पडला होता माझा प्रश्न मी तारांकित प्रश्न अतारांकित प्रश्न तेवीस अडोतीस असा मला दहा तारखेला लागला होता हा प्रश्न लागताच अध्यक्ष महोदय दोन ठिकाणी त्या ठिकाणी धाडी पडल्या आणि मला जी काही माहिती मिळाली त्यानुसार सांगतात की दहामध्ये आम्हाला सहा लाख पंचवीस हजाराचं पनीर हे जप्त झालंय पण दुर्दैवाने अध्यक्ष महोदय जे काही मीडियामध्ये येतंय पंधरा लाखहून जास्त किमतीचं पनीर फक्त एकट्या पुण्यामध्ये आणि त्या ठिकाणी चंद्रपूरमध्ये सापडलं गेलंय माझी अध्यक्ष महोदय मी बजेट पाहिलं बजेटमध्ये अवघ्या सत्तावन्न कोटीची त्या ठिकाणी फूड अँड साठी तरतूद केलेली आहे माजी मंत्री मोदयांना एक सरळ प्रश्न आहे की आपल्याकडे मोबाईल लॅब्स आपण जे काही आणणार होतात त्याचं काय झालं आणि कायद्यामध्ये अशी कोणतीच तरतूद नाहीये समजा एखादा उत्पादक सापडले गेला तर त्याला मिसब्रँडिंग म्हणून त्याला त्याच्यावरती कारवाई होते आणि तो सहजपणे निघून जातो अशी अनेक प्रकरणं या राज्यामध्ये आहेत की ज्या ठिकाणी पनीरमध्ये आहे दुधामध्ये आहे म्हणजे सोलापूरचं एक प्रकरण माझ्या वाचण्यात आलं होतं पाच वेळेस भेसळ करणाऱ्या व्यक्तीला पकडलं पाचवीस तो सुटून गेलेला आहे अध्यक्ष मोदय ही बाब खूप गंभीरची आहे आपल्याला याच्यामध्ये कायद्याची काही महत्वाची तरतूद आपण करणार आहात का म्हणजे माझं तर मत आहे अटेम्प्ट टू मर्डर कारण एखाद्या व्यक्तीला आपण मारतोय एखाद्या व्यक्तीचं भवितव्य खराब करतो पिढीच अध्यक्ष मोदय प्रश्न गंभीर आहे गंभीर नसेल तर मी बसतो खाली अध्यक्ष मोदय आपल्याला असं वाटतंय अध्यक्ष मोदय पनीर खाऊन पहा मला फक्त त्या पनीर मधला फरक सांगा की त्यातला चीज काय ना आर्टिफिशियल नॅचरल पनीर काय हा विषय खूप गंभीरचा आहे अध्यक्ष मोदय आणि गंभीर विषय जर आपण या हलक्यात घेणार असेल अध्यक्ष मोदय तर या सभागृहाची गरिमा काय राहिली म्हणजे आज आम्ही इथे येऊन प्रश्न मांडतोय पोटतिखी प्रश्न मांडतोय हा काही माझ्या एकट्या मतदारसंघाचा प्रश्न नाहीये हा संपूर्ण राज्याचा प्रश्न आहे हा सर्वांगीण प्रश्न आहे हा जनतेच्या हिताचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय आणि अशा प्रश्नाला जर आपण वेळ देणार नसेल तर अध्यक्ष महोदय ही बाब दुर्दैवी आहे म्हणजे काही कधी कधी आम्हाला असं वाटतं की आम्ही फर्स्ट टाइमर आहोत ही आमची चूक आहे का म्हणजे काही काही सिनियर लोक अर्धा अर्धा पाऊन तास बोलतात त्याच्यावरती हा विषय अध्यक्ष मोदी अतिशय गंभीर आहे माझी तर सरकारला विनंती आहे की आपण याच्यावरती काहीतरी कारवाई केली पाहिजे आणि स्टेट अध्यक्ष अध्यक्षमध्ये माझा प्रश्न मंत्री महोदयान आहे की स्टेट बॉर्डर्सवरती आपण जे काही बाहेरनं ये उत्पादन येतं याच्यावरती आपण काय कारवाई करतो चेकिंग करण्यासाठी आपल्याकडे अधिकारी कर किती आहेत मला सांगितलं की आम्ही रेग्युलर आपण त्या ठिकाणी कारवाई करतोय कारवाई करायला बोटावर मोजणे इतकेच अधिकारी त्या ठिकाणी आहेत आपण अधिकाऱ्यांची संख्या वाढवण्यासाठी हे अध्यक्ष महोदय काय करणार आहात आणि हे जे मोठे मोठे आजार होतात आज कॅन्सर असेल लिव्हर सोरसिस असेल असे महत्वाचे आजार ह्या फेक पनीरमुळे होतात याची जबाबदारी नेमकी कोणाची आहे आणि याला आपण कशा पद्धतीने मार्ग काढणार आहोत आणि हे लूज मध्ये जे पनीर विकलं जात आहे याच्यावरती आपण काही निर्बंध आणणार आहोत का धन्यवाद अध्यक्ष अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य विक्रम पाचपुते साहेबांनी जी लक्षवेधी इथं उपस्थित केलेली आहे मी सभागृहात नव्हतो पण मी सगळी ते ऐकलेली आहे मी आपल्याला या लक्षवेधीचं उत्तर देत असताना सांगतो ही अतिशय गंभीर भाव आहे अक्षरशः लोकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे आणि त्याच्यामुळं मी माझ्या स्तरावर मीटिंग लावतो संबंधित अधिकारी सगळे बोलवतो आणि ह्याच्यामध्ये विक्रम सन्मानित सदस्य विक्रम पासपुतेंनाही बोलवतो आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये ज्या काही लॅब किंवा इतर काही गोष्टी लागतात त्या सगळ्या पूर्ण करण्याच्याकरता जेवढा निधी लागेल तेवढा निधी मी उपलब्ध करून देतो आणि ते कसं थांबेल मग त्याच्यामध्ये आमचा हा विभाग असेल त्याचबरोबर पोलीस विभाग असेल जे जे विभाग ह्याच्याशी संबंधित येतील त्या त्या विध विभागांना पण विश्वासात घेऊन काही झालं तरी हे जे फेक पनीर आहे त्याच्या संदर्भातलं तातडीनं त्याच्याबद्दलची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि ह्याच्यामध्ये जा काही आणखी नियम कडक करण्याची गरज असेल कारण काही त्यांनी मग अशी उत्तरामध्ये पहिल्यांदा सांगितलं किंवा केंद्र सरकारचा सा पण ह्याच्याबद्दलचे काही नियम आहेत त्याच्या संदर्भात केंद्राच्या नियमाला पण कुठं अडचण येणार नाही किंवा वेळ पडली तर केंद्राच्या संबंधित मंत्र्यांना देखील भेटून किंवा हा सगळा फक्त महाराष्ट्राला हा त्रास नाही हा उभ्या देशाला त्रास आहे आणि म्हणून या सगळ्याचा साकल्याने विचार करून जे राज्य सरकारच्या हातात असेल त्याबद्दलची कारवाई राज्य सरकार करेल आणि जे केंद्राची संमती घ्यावी लागेल तर तिथं केंद्राची पण संमती मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही अनेकदा काही महत्वाच्या कामांच्या करता राज्याच्या केंद्रामध्ये जात असतो त्यावेळेस तिकडची पण मदत त्या ठिकाणी घेतली जाईल आणि याची तातडीनं अधिवेशन संपायच्या आत सन्मान्य सदस्य विक्रम पाचपुते मंत्री राज्यमंत्री संबंधित अधिकारी अजून ज्याचा कोणाचा अभ्यास असेल सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सन्मानिय सदस्यांचा त्यांनाही त्या ठिकाणी निमंत्रित केलं जाईल म्हणजे त्यांच्याही काही उपयुक्त सूचना असतील तर त्याचा मी निश्चितपणे स्वीकार करेल आणि ह्याच्यावर ठोस अशा प्रकारची कारवाई केली जाईल याबद्दलची खात्री मी देतो आता अतिशय मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलेलं मंत्र्यांनी तुम्ही नाव द्या तुम्हाला बोलावता माझी विनंती एवढीच आहे की अनालॉग जे पनीर मिळतं ह्याला आपण बंदी घालणार का आणि लक्षवेधी लक्षवेधी क्रमांक चार